नमस्कार. आजचे पंचांग बुधवार चोवीस जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक सुविचार Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. माऊली म्हणतात, सद्गुणासाठी दुसऱ्याकडे बघा आणि दुर्गुणांसाठी स्वतःकडे बघा. गण गण गणात बोते. चोवीस जुलै हा नॅशनल कझिन्स डे सर्व भाऊ बहिणींना हार्दिक शुभेच्छा म्हणून साजरा केला जातो. तसेच चोवीस जुलै हा राष्ट्रीय थर्मल इंजिनिअरिंग दिन देशाच्या विकासासाठी आपले योगदान देणाऱ्या सर्व थर्मल इंजिनियर्सना हार्दिक शुभेच्छा. देशाच्या विकासासाठी आपल्या कमाईतून कर देऊन योगदान करणाऱ्या नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. आयकर दिन देखील चोवीस जुलै साजरा केला जातो. शुभ बुधवार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठू माऊली तू माऊली जगाची, तुझ्या सावलीत संकटे हरती भक्तांची. शुभ बुधवार. माऊलीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असो हीच मनापासून प्रार्थना. आज तसेच महिन्याची संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणेशाच्या कृपेने आपला दिवस चांगला जावो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक चोवीस जुलै वीसशे चोवीस, दिन बुधवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी. चंद्रोदय रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी आठ वाजून एकोणपन्नास साठ मिनिटांनी. मास आषाढ पक्ष कृष्ण. तिथी तृतीया सकाळी साडेसात पर्यंत, त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होते सकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत, पंचवीस जुलै म्हणजे उद्यापर्यंत आहे. तिथी पंचमी पंचवीस जुलै सकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर पंचमी सुरू होईल. तर आज सकाळी साडेसात वाजल्यापासून तर उद्या सकाळी साडेचार पर्यंत चार वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत चतुर्थी आहे. नक्षत्र शतभिषा संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटापर्यंत. नक्षत्र पूर्व भाद्रपद त्यानंतर सुरू होईल. योग सौभाग्य हे सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर शोभन योग सुरू होईल. करण विष्टी हे सकाळी साडेसात पर्यंत आहे, त्यानंतर भवकरण सुरू होईल जे संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटापर्यंत राहील. त्यानंतर बालोकरण हे पंचवीस जुलै म्हणजे उद्यापर्यंत सकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत राहील व त्यानंतर कौरवकरण सुरू होईल.
चंद्र राशी कुंभ ही सकाळी नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर मीन राशी सुरू होईल. सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य, brahmamuhurta हा शुभ समय सकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त नाही, आज बुधवार असल्या कारणाने अभिजित मुहूर्त नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटापासून ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा काढणे, जेवण घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा होण्याकरिता या गोष्टी टाळाव्या. राहू काळ हा अशुभ समय बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून दुपारी ते दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत. कोणतेही महत्वाचे कार्य हाती घेऊन हाती घेतल्यास अडथळे. गुलिक काळ सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, गेल्यास कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य दर बुधवार दर रविवारी पुढील आठवड्यासाठी सुरू होतो. जसं या आठवड्याकरिता म्हणजे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैकरिता मी रविवारी एक राशी भविष्याचा व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. तो तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये लाभ करून जाईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.